येतोय पायथ्यावर लक्ष द्या.
काशीनाथ मोडक आरवण यांचा सर्जाना कालू खाली पडण्याकरता झाला, त्यांच्या गुन्हा आलोसपेटी 100 रुपये आल्यात. आभारी, धन्यवाद.
बघा आमच्याकडे बिंदोला नाव ओम साईराम प्रसन्न राहुल शेख पाटील भोकरपाडा 2 बादल्या 11,000 वर रोख होते. त्यांना जोर झाले खैरमाचा प्रसन्न कामतपाडा. सुटला फेरा.
फेऱ्याची गाडी आली बघा.
या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित आहेत. जर कुणाला तो लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी नक्कीच तो लाभ घ्यायचा आहे.
सुंदर फेरा पळतो चिकण्या आणि बकासूरचा.
आदरणीय सागर पवाले यांच्या ठिकाणी आगमन झाले.
जय बापदेव प्रसन्न भावेश मात्र जाताडे यांना जोर झाले. जय भवानी प्रसन्न कुमारी हिंदवी रोशन धुले सावले.
त्याच समय विलासदादा पवाले यांच्या या ठिकाणी आगमन झाले. त्यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा स्टेजवर या. बाकीचे जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांना विनंती की अतिरिक्त प्रेक्षक चला आपण स्टेज खाली करा, पाहुण्यांचा स्टेज खाली करा.
पशुखाद्य कडाव आणि विधी योगेश मराठे वडवले.
त्याच समय त्या ठिकाणी
बिंजोरचा मानकरी होता 100 रुपयाचा बक्षीस. धन्यवाद.
आदरणीय अनंत कालोगे उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी.